हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल. तर आज ना मी डीमार्टहून आणलेल्या भांड्यामध्ये तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे आणि ती भाजी कशाची बनवणार आहे आणि कशी बनवणार आहे तर दाखवणार आहे मी आज. आणि तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पण रोज बघत राहा आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि तुम्ही डीमार्टच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिल्याबद्दल तुमचे आभार आहे. आणि तो व्हिडिओ ना माझा पहिला व्हिडिओ असा आहे की असं जास्त लोकांनी बघितला आहे, तर हा पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक वर्ष होत आल्यात, तर आणखी माझे 150 सबस्क्रायबर आहेत, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला, मी आज काय बनवणार आहे त्या भांड्यामध्ये काय नाही तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. तर आणि बघत राहा मी पण कशी बनवते आणि तुम्हाला आवडलीच तर एक लाईक करा. आणि चला बघूया आपण कसं करते मी. इथं बघा, मी आता गॅस पेटवून घेत आहे. गॅस पेटवल्यानंतर हे नवीन आणलेलं डीमार्टमधनं ना हा पातेला आहे, तर हा ठेवून घेणार आहे. आणि ह्या पातेल्यावर मी पहिल्यांदा स्वयंपाक बनवते अशा भांड्यामध्ये. तर बघूया कसं बनते आपली भाजी. आणि आता मस्त असं ठेवले भांडं, आता ह्याला गरम होऊ द्या एक मिनिट. तर मस्त असं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मला 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर मस्त असं 3 चमचे मी आता ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तर ह्याला पण आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आता मी एक कापून कांदा घेतला आहे मीडियम साईजचा आणि ह्याच्यामध्ये आता हे कांदा टाकून घेणार आहे. कांद्याला पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मस्त असं तेल पण सुटलं पाहिजे कांद्यातून पण. तर असं हे बघा, मस्त असं तेलाला कांदा परतून घ्यायचा आणि ह्याच्यामध्येच आता मी वाटलेला लसूण आणि अद्रक घालून घेणार आहे. आणि मी हे खल्लूत वाटलेला अद्रक लसूण आहे आणि थोडं थोडंसं म्हणजे मोठ्या साईजचं नाही तेवढं पण आणि तेवढं बारीक बारीक पेस्ट पण नाही आहे, तर मीडियम साईजचं असं वाटून घेतलेलं लसूण अद्रक आहे. हे पण आता ह्या कांद्यासोबतच असं चांगलं भाजून घेणार आहे. ह्याला पण थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि भाजायचं आहे. आणि हे पण भाजून झाल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे खोबरं. तर खोबऱ्याला खिसून अगोदर मग नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेलं आहे. एकदम असं बारीक बारीक वाटलेलं खोबरं आहे, थोडं पण जाड नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. खोबऱ्याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं असं असं कसं फेस आल्यासारखं होतं आहे ना, तसं पूर्ण होऊ द्यायचं तेल सुटते वेळेस. तर ह्याला पण असं मस्त असं काय कांद्यासोबत आणि लसणासोबत चांगलं असं भाजून घ्यायचं. असं कसं खोबऱ्याचा वास आला पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण मी इथं ना 3 टमॅटोची प्युरी कट म्हणजे टमॅटो कट करून मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलं आहे 3 टमॅटोची. आता ह्या खोबऱ्याच्या वाटणामध्येच मसाल्यामध्येच ही प्युरी पण घालून घ्यायची आहे. आणि आपलं पातेलं अगोदरच जास्त गरम असल्यामुळं आपण टाकल्या टाकल्या ना टमॅटोचं प्युरीचं पाणी ना हे होऊन जाते, सुकून जाते. असं मस्तपैकी हलवायचं आणि एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि मग त्याच्यामधलं मस्तपैकी असं तेल सुटते व्यवस्थित. आणि ह्याला पण आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये. चांगलं बघा तेल सुटतंय साईडल्या बाजूनी. तर आपले मसाले चांगले हे झाल्या तर तेल सोडले आता टमॅटोने हे ते. तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथं मी 1 चमचा मीठ घातला आहे. मिठाची नंतर आठवण नाही राहत म्हणून मी अगोदरच मीठ घालून घेतलं आहे. आता मग आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर घालूया. अर्धा चमचा हळद घातले मी इथं. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही घालू शकता. आणि इथं गरम मसाला घातला आहे मी एक अर्धा चमचा. आणि आता एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट घालणार आहे. आणि ह्याच्यानंतर चिकन मसाला घालणार आहे एक पॅकेट, छोटंसं पॅकेट येते ना तेवाला पॅकेट घालून ह्याला पण चांगला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला कुठलंही काही नाही घालायचं आणि असंच सगळं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सगळे मसाले आणि टमॅटोची प्युरी सगळं एकत्र करून असं मस्त असे हाताने चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती पातळ होतं, आपले मसाले घातल्यावर किती असं घट्ट झालं आहे ना. आता ह्याला एक 2 ते 3 मिनिटं चांगलं असं पसरावून तेल सुटण्यासाठी असंच आणि मसाले चांगले तेल सुटावं भाजावं म्हणून असं 1-2 मिनिट आपण ह्याला झाकून ठेवून ठेवायचं, म्हणजे चांगले मसाल्याला तेल सुटतंय. हे बघू शकताय तुम्ही कसं मस्त असं तेल सुटतंय मधून आणि मसाले पण चांगले असं भाजल्या तर. आणि ह्याच्यामध्ये आता सगळं एकत्र करून आता मी हे चिकन ना शिजवून घेतलं आहे. चिकन अगोदर 2 शिट्ट्या काढून घेतल्या आता.
कारण की मला तेव्हाच बनवायचं होतं चिकन, तर पिहूमुळं ना नाही झालं, म्हणून मी अगोदर चिकन शिजवून घेऊन मग आता हे सगळं चिकन शिजलेलं मी ह्याच्यामध्येच टाकून घेणार आहे. आणि मी जास्त नाही, दोनच शिट्ट्या काढल्या आता. तसं तुम्ही एक पण काढलं तरी चालते, पण लहान लेकरं आहेत माझ्याजवळ म्हणून मी दोन शिट्ट्या काढल्या आता. आणि आता हे असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याला 1-2 मिनिट आता तुम्ही पण असंच ह्याला झाकण लावून म्हणजे सगळं असं शिजवून घ्यायचं. 2 मिनटातच लगेच उकळ येते, कारण की पाणी पण चिकन पण सगळंच गरम असल्यामुळं कुकरमध्ये. तर हे बघा, लगेच गॅस मी थोडासा मोठा केला आहे आता. आणि ह्याला पण आपण 2 मिनिटं काय मस्त असं झाकून ठेवायचं. आणि आता मी ह्याच्यावर कोथिंबीर टाकून झाकून घेणार आहे. तर तुम्ही पण असं बनवू शकता आणि पटकन होते लवकर. आणि तुम्ही एकीकडं कुकरला चिकन पण लावून असं मसाला पण करून घेऊन पटकन बनवू शकता. आणि जर कुकरमध्ये असं ग्रेव्हीची भाजी बनवायला आपण गेलो तर काय मध्ये बाहेर पाणी येतं, त्यामुळं ते कुकरमध्ये नाही जमत. तर अशा प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. आणि कसं मस्त असं बघा, तेल पण सुटले भाजीला आणि दिसायला पण कशी मस्त दिसते आणि टेस्ट पण ह्याचं एवढं छान लागते. आणि कमी मसाल्यात, कमी सगळं साहित्यात असं मस्तपैकी चिकनची भाजी बनवून तयार होते. तुम्ही बी एक वेळेस ट्राय करा. आणि हे बघा, आता आम्ही इथं जेवायला बसलोय.
हे बघा, ताटं वाढल्यात. हे ताट लवलीचं आहे, हे तिच्या पप्पाचं आणि हे माझं आहे.
सगळे ताटं वाढून घेतलं तर ते ताट मी लवलीसाठी वाढले, हे माझं आहे आणि ते तिच्या पप्पाचं आहे.
तर लवली दुसरी पीस नाही खात, तेवढे एक लेग पीसच खाते.
लवली दुसरी कुठली पीस नाही खात, तेवढे लेग पीसशिवाय, तर ते तिच्यासाठी वाढले.
आणि हे बघा, चिकन पण मस्त शिजलंय असं.
हे बघा, आपलं चिकन पण दोनच शिट्ट्यामध्ये मस्त असं शिजले.
हे पिहूला ना तूप भात चारत होते, त्याचा हात आहे.
आणि मी इथं पिहूला तूप भात चारते, त्याचा हातानेच तुम्हाला दाखवते.
बस मग जेवायला.
तर इथं भाकरी आणि लिंबू कांदा पण ठेवला आहे आणि इथं पिहू तूप भात खाते.
पॉपो.
व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब.